अहमदनगर शहरातील सकल नाभिक समाजाच्या वतीने श्री संत सेना महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आलाय. समाजात संत सेना महाराज हे ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज यांच्या इतकेच श्रेष्ठ मानले जात असून त्यांनी लिहिलेल्या अभंगाच्या माध्यमातून धार्मिकतेची गोडी पसरली आहे. त्यांचे अभंग मोठ्या आवडीनं गायले जात आहेत. संत सेना महाराज यांनी समतेची शिकवण समाजाला मिळावी यासाठी भारतभर फिरत आध्यात्मिकतेचा वारसा पुढे नेण्यासाठी काम केलंय. त्यांचे विचार आजही दिशादर्शक आणि प्रेरणादायी ठरतायत. आपल्याला संतांची महान परंपरा आणि संस्कृती लाभली आहे. ती जोपासण्यासाठी सण, उत्सव तसेच महापुरुष आणि संतांची जयंती, पुण्यतिथी साजरी होणं गरजेचं आहे. या माध्यमातून आजच्या पिढीला ते मार्गदर्शक ठरेल असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. सकल नाभिक समाजाच्या वतीने समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी सेना महाराज यांची पुण्यतिथी सोहळा नगर शहरात समस्त बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केलाय. शहरातील पानसरे गल्लीत नगरकर नाभिक पंचाचा वाडा येथे श्री संत सेना महाराज यांच्या मूर्तीस सकाळी अभिषेक करण्यात आला. महापूजा झाल्यानंतर भव्य दिव्य रथातून श्री संत सेना महाराज यांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आमदार संग्राम जगताप, maharashtra नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, अनिल आवटी, सुधाकर काशीद, ज्ञानेश्वर गायकवाड, प्रभाकर साळुंके, बाबुराव ताकपेरे, श्रीपाद वाघमारे, निलेश पवळे, विशाल सैंदाने, अनिल निकम, आर्केश साळुंके, आशिष ताकपेरे, संदीप शिंदे, दीपक काशीद, ललित मदने, जय वाघ, संतोष जाधव, संतोष शिंदे, सुशील थोरात, संतोष यादव, बबन काशीद, सागर साळुंके, दीपक बिडवे, शुभम राऊत, ओंकार राऊत, अक्षय शिंदे, सौरभ शिंदे, महेश शिंदे, सागर शिंदे, विजय राऊत, जवाहर भुजबळ, ओंकार भुजबळ, रमेश बिडवे यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर या मिरवणुकीत तालयोगी पथकाने ढोल ताशांच्या निनादानं रंगत आणली. भजनी मंडळाने मिरवणुकीत सहभाग नोंदवला. पानसरे गल्ली, अर्बन बँक चौक, भिंगारवाला चौक, कापड बाजार, तेलीखुंट, नेता सुभाष चौक, नवी पेठ मार्गे ही मिरवणूक काढण्यात आली. तर चौका चौकात श्री संत सेना महाराज यांच्या पालखी रथाचं पूजन करण्यात आलं. यावेळी दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. सुवासिनींनी फुलांची उधळण करत फुगडी आणि फेर धरले. तर दुपारी आरती करण्यात आली. तसेच महाप्रसादाने पुण्यतिथी सोहळ्याची सांगता झाली. या सोहळ्यात अहमदनगर शहर, सावेडी उपनगर परिसर येथील समस्त नाभिक समाज, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
संत सेना महाराजांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं पानसरे गल्ली येथील समाजाचा पंचाचा वाडा या मंडळाच्या वतीनं आज त्यांची शोभायात्रा काढण्यात आली आहे. मोठ्या त्याच्यामध्ये खरंच मोठ्या संख्येमध्ये महिला भगिनी असतील, युवक वर्ग असतील, सर्व नागरिक, समाज बांधव मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर नाभिक समाजाचं एक श्रद्धेचं स्थान संत सेना महाराज आहेत आणि खरं तर समाज एकत्रित आणणं, त्याच्या माध्यमातून सत्य करणं आणि त्याच्यातनं खरं तर उदरनिर्वाह चालणं अशी वेगळी समाजाची संकल्पना होती. आणि म्हणून संत सेना महाराजांनी एक चांगला विचार समाजाला दिला, त्याच्यातून समाज आजही प्रेरणा घेतोय आणि एक चांगल्या प्रकारची दिशा घेऊन आजही समाजामध्ये वेगवेगळ्या मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसायामध्ये नावलौकिक म्हणून या ठिकाणी काम करत आहेत. म्हणून आता संत सेना महाराजांचा विचार आज त्यांच्या पुण्यतिथी निमित्तानं आणि त्यांची एक शोभायात्रा काढून त्या विचारांना उजाळा देण्याचं काम आज या पंचाचा वाडाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आले. मी पुण्यतिथी निमित्तानं मनपूर्वक सर्व नगरवासियांच्या वतीनं त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.